स्लो गॅसवर आपण हे छान फ्राय करून घेतलेले आहे शंकरपाळे आणि तुम्ही बघू शकता किती छान असे त्याला लेयर्स आलेले आहे. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आता मी आणि परी जात आहोत बाहेर थोडंसं सामान आणण्यासाठी. विचार करते दिवाळीचे काही पदार्थ बनवते आज, एक दोन जसं पॉसिबल होईल तसं. आता भरपूर जण विचार करत असतील का कोमल एवढ्या लवकर का बरं बनवते? ते बघा, आज बनवलं मी काही तर उद्या लगेचच माझा दुसरा पदार्थ बनवायला इच्छा होणार नाही, कारण की दुसरे कामं पण असतात, विकेंड आहे त्यामुळे बाहेर जाणं पण असतं. मग मग परत मग संडेला बनवणार काही पदार्थ, का नाही तर मग ते तेव्हा पॉसिबल नाही झालं तर सोमवारी. मग असं करत करत हे सगळे पदार्थ दिवाळीच्या 3-4 दिवस अगोदर बनवून तयार होतात. म्हणूनच मी विचार केला चला बनवते आणि हे पदार्थ काही खराब होत नाही. दिवाळी नैवेद्यासाठी जे पदार्थ मी हे जे म्हणजे नैवेद्य दाखवायचं असतो ना दिवाळीच्या दिवशी, तर ते पदार्थ मी वेगळे काढून ठेवते आणि मी खूप अगोदर तयारी करून ठेवते. थांबा मी ओपन करते. अगोदर मी सगळे पदार्थ बनवायला सुरुवात करते. प्रत्येकाची पद्धत वेगळी असते, माझी पद्धत वेगळी आहे. दोन्ही पिशव्या ठेवून दे बाबू, हा मी फिरवते गाडी, थांब तिथेच थांबते. तर चला आता परीला म्हटलं तू माझ्यासोबत चल, मी एकटी नेहमी बोर होत असते आणि बेला आहे मनोज सोबत आणि परी कसं सोबत असली का बरं वाटतं, एकटं एकटं कंटाळा येतो मला, तर ती तरी गप्पा मारते. बेलाचं कसं कंटाळा येतोय मम्मा, तर नको मला असं. अगोदर मी बेड लावून घेते. चला निघायचं परी?
हा.
चल. आम्ही जात आहोत अगोदर अल्डी या शॉपमध्ये आणि त्यानंतर मग दुसऱ्या शॉपमध्ये जाऊ. परीला म्हटलं चल घरात बोर होण्यापेक्षा माझ्यासोबत चल. <laughs> परीच्या पण आवडीच्या वस्तू मिळणार तिला, हो ना परी?
12 डिग्रीज आहे.
येस, तरी पण विंडी वेदर आहे ना परी.
नाही पण एवढं थंडी नाही वाजत आहे.
बाहेर निघाल्यावर वाजते का थोडीशी? आता गाडीमध्ये आपण कसं हीटर लावले ना त्यामुळे.
नाही म्हणजे बाहेर होते तेव्हा गरम होत होतं.
हो, जस्ट घरी आले मी आणि सगळं सामान ठेवलेलं आहे. इंडियन ग्रॉसरीमध्ये तर गेले होते मी, पण मग बाकीच्या वस्तू मी विसरून गेले होते, कारण की घाई गडबडीत गेले होते मी मागच्या वेळेस. आणि त्याच्या व्यतिरिक्त दुसऱ्या शॉपमध्ये जायचं होतं, मला दूध आणायचं होतं, परत तेल घ्यायचं होतं, कारण की आता एवढे तळणीचे पदार्थ बनवणार आहे त्यामुळे तेलसुद्धा लागणार.
आणि त्याच्या व्यतिरिक्त मग थोडंसं अनसॉल्टेड बटर घेऊन आले, कॉर्नफ्लॅक्स घेऊन आले परिबेलासाठी. कॉर्नफ्लॅक्स पण कधी कधी ठीक आहे परिबेलाला. साखर, ग्रीन पीस, परत काही फ्रूट्स, तर हे घेऊन आले मी जस्ट. आणि आता मी पहिला पदार्थ बनवणार आहे शंकरपाळी. मला माहिती अजून आपल्या दिवाळीला 10 एक दिवस बाकी आहे, पण हे पदार्थ बनवायला 4-5 दिवस निघून जाणार. आणि कधी कधी गॅप पण मी स्टार्टिंगला सांगितलं आज बनवले हे 2 पदार्थ तर मग पॉसिबल नाही होणार का उद्याच लगेच बनवणार, मग ते रविवारी पण होऊ शकतो, सोमवार पण होऊ शकतो. असं एक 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 गॅप घेतला ना तर मग एकदम दिवाळी जवळ येते. आणि मग मला ना त्या गोष्टी नाही आवडत, एकदम आपण थकून जातो एवढं सगळं करून आणि मग दिवाळीच्या वेळेस पण एकदम थकलेला चेहरा. म्हणून 2-3 दिवस अगोदरच दिवाळीच्या अगोदरच मी हे पदार्थ बनवून प्लस घरातलं सगळं चकचक करून थोडासा ना आराम करता येतो, नाही तर एकदम दगदग दगदग मग ते एकदम असं थोडी चिडचिड पण होते. पण मी सर्वात अगोदर आता बनवणार आहे शंकरपाळी. आणि मी गव्हाच्या पिठाचे बनवते. गव्हाच्या पिठाचे जरी मी बनवले शंकरपाळी तरी पण त्याला खूप छान लेअर्स येतात आणि महत्त्वाचं म्हणजे एकदम कुसकुशीत होतात. तर तूप आहे आता आणि आता मी परत नवीन तूप बनवणार. चकली पण बनवण्याचा विचार चालू आहे, आज संध्याकाळी पॉसिबल झालं तर ते पण बनवणार आहे. चकली मी कशी बनवते हे पण तुम्हाला दाखवणार. सगळ्यात अगोदर आपण शंकरपाळी बनवणार आहोत आणि मी इथे अर्धा किलो पीठ घेतलेलं आहे आणि हे मी मोजून घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये तूप आहे, साखर आहे आणि पाणी आहे. या मेजरमेंटने मी केलेलं आहे. आता 125 ml घेतलेलं आहे, 125 ml तूप घेतलेलं आहे, 125 ml मी पाणी घेतलेलं आहे आणि 100 ग्राम मी साखर घेतलेली आहे. हे तिन्ही एकत्र केलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, याच्यामध्ये फक्त जी साखर आहे ना ती विरघळून घेते मी, गरम तूप नाही करत आहे मी, फक्त साखर वितळून घ्यायची आहे, त्यामुळे स्लो गॅस करायचा आहे. आणि हे असं दिसतं, तुम्हाला दाखवते मी. हे वितळून घेऊ आपण. आता हे साखर वितळून घेतलेले आहे. आता हे जे पाणी आहे तुपाचं, तूप आहे, पाणी आहे, साखर आहे, हे रूम टेम्परेचरवर झाल्यानंतर आपल्याला यामध्ये मिक्स करायचं आहे. तोपर्यंत साईडला ठेवून देते मी, मग दाखवते. रूम टेम्परेचरवर झालेला आहे. आता आपण हे थोडं थोडं टाकून मळून घेऊ. आणि दिवाळीचे हे पदार्थ करायला खरंच खूप उत्साह येतो. काय लोक दिवाळीचे 4-5 दिवस अगोदरच करायला सुरुवात करतात, पण मी एवढं लगेच वेळेवर करत नाही. मला ना अगोदर झालेलं आवडतं सर्व.
आणि हे एकदम प्रमाण एकदम व्यवस्थित घेतलेलं आहे. परत एकदा सांगते, 125 ml तूप घेतलेलं आहे, 125 ml पाणी घेतलेलं आहे आणि 100 ग्रॅम साखर घेतली. साखर मी मला कमी आवडते म्हणून घेतलेली आहे. तुम्हाला जर साखर जास्त हवी असेल तर तुम्ही जास्त टाकली तरी चालेल, काही हरकत नाही, पण मला असं खूप गोड आवडत नाही. हे बघा, हे सगळं टाकून घेतलं मी आणि नंतर हळूहळू मग जसं लागेल तसं मग आपण पाणी ॲड करू. आता हे व्यवस्थित मी काय करते, सगळं मळून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. पीठ मळून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता 10-1 मिनटं मी रेस्ट करायला ठेवणार आणि मग आपण शंकरपाळी करायला सुरुवात करू. रेस्ट करून झाल्यानंतर इथे दुसरी कढई घेतलेली आहे मी, त्यामध्ये तेल टाकलेलं आहे. इथे शंकरपाळी तळून झाल्यानंतर इथे ठेवणार. आता आपण लाटून घेऊ. आणि तुम्हाला माहिती आहे, आपण तुपात जेव्हा शंकरपाळी असं करतो तर त्याचे ना असे म्हणजे असे गोल लाटल्याने जात त्याचे असे, त्याचं टेक्स्चर वेगळं असतं, तुम्हाला माहितीच आहे. लाटून घेते मी अशी पूर्ण अगोदर, त्यानंतर परत अशी घडी करून घेते, जाऊन दाखवते तुम्हाला मी. घडी करून घेते आणि परत आता आपण लाटून घेऊ, म्हणजे छान घडी पडते. तुम्हाला माहिती आहे, थोडंसं आपल्याला ना जोर लावूनच लाटावी लागते शंकरपाळी. आता हे आपण कट करून घेऊ. साईडचं असं कट करून घेते मी. आणि आता आपण नॉर्मल जसा आपला शंकरपाळीचा आकार असतो तसंच आपण कट करून घेऊ. एवढी जाड तर पाहिजेच, एवढी जाड तर पाहिजेच, कारण की मग जेव्हा आपण तळणार तेव्हा छान त्याला लेयर्स येतील. आता मी असं अजून एक लाटून घेते. तेल पण आपल्याला ना खूप जास्त गरम नाही करायचं, असं फास्ट मिडियमच ठेवायचं आहे. तेल गरम झालेलं आहे आणि इथे आता एवढे शंकरपाळ्या मी ना कट करून घेतलेल्या आहे. चला आता आपण हे एवढे ना फ्राय करून घेऊ. स्लो गॅसवरच मी ना करणार आहे, कारण की आतमध्ये कच्ची नको राहायला.
हे बघा, इतके सुंदर लेयर्स आलेले आहे ना. असं नाही का फक्त मैद्याच्या पिठाचे आपण जेव्हा शंकरपाळ्या बनवतो त्यालाच लेयर्स येतात. गव्हाच्या पिठाचे जेव्हा आपण बनवतो ना शंकरपाळ्या त्याला पण खूप सुंदर लेयर्स येतात. आणि एकदम कमी साखर आहे, म्हणजे एकदम बिस्किटासारखे होतात हे शंकरपाळी. आणि मी नेहमी खूप वर्षापासून मी गव्हाच्या पिठाचे बनवते. तुम्ही चेक करू शकता माझे जे दिवाळीच्या अगोदरचे व्हिडिओ, शंकरपाळी मी गव्हाच्या पिठाचेच बनवते. आणि छान आपल्याला ना असं गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत या शंकरपाळ्या आपल्याला तळून घ्यायच्या आहे. आणि मला खरंच खूप आनंद होतो जेव्हा एखाद्या गोष्टीसाठी आपण मेहनत घेतो आणि एकदम छान होतो ना तो पदार्थ, तर एकदम भारी वाटतं मला. स्लो गॅसवर आपण हे छान फ्राय करून घेतलेले आहे शंकरपाळी आणि तुम्ही बघू शकता किती छान असे त्याला लेयर्स आलेले आहे, एकदम बिस्किटासारखे कुसकुशीत होता. मी आता काय केलं, लगेच सगळे बनवून घेतले आणि मग लगेच आता फक्त फ्राय करायचं काम. शंकरपाळे झालेले आहे, शेवटचं आहे ते मी आता फ्राय करते. इतक्या सुंदर झालेल्या आहेत, हे बघा, इतक्या भरपूर लेयर्स आलेले आहे, बिस्किटासारख्या एकदम कुसकुशीत. आणि हे मी अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये बनवलेले आहे एकदम सोप्या पद्धतीने. आणि लवकर बनवण्याचा हा पण प्रयत्न होता का जर तुम्हाला बनवायचे असेल गव्हाच्या पिठाचे, मैदा अवॉइड करायचा असेल तर मग त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही गव्हाच्या पिठाचे अशा पद्धतीने शंकरपाळी बनवू शकता. अजिबात असं वाटत नाही की गव्हाच्या पिठाचे आहे, कारण की खूप छान होतात त्या आणि मी नेहमी बनवते म्हणून मग मी तुम्हाला सांगते. नाहीतर अगोदर तर मी खूप ना असं वेळेवर बनवायचं, म्हणजे 3-4 दिवस अगोदर, पण यावेळेस तर खूप लवकर बनवते. स्लो गॅसवरच मी तळून घेते. हे बघा, तुम्हाला याच्यामध्ये लेयर्स दिसत असतील भरपूर. आता एकदम याच्यामध्ये मी तुम्हाला अजून चांगल्या पद्धतीने लेयर्स दाखवू शकते, कारण की हलकंसं ब्राऊन झाल्यावर एवढं दिसणार नाही म्हणून. हे बघा, इतके सुंदर लेयर्स आलेले आहे आणि किती फुललेत बघा. शंकरपाळ्या झालेल्या आहे अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये बघा, आणि एकदम कुसकुशीत झालेल्या आहेत. आता हे तुम्हाला दाखवते. आता शंकरपाळी कशी झालेली आहे ते दाखवते. हे बघा, अशी मस्त बिस्किटासारखी झालेली आहे आणि आतमध्ये सुद्धा लेयर्स आलेले आहे. हे बघा, भरपूर लेयर्स आलेले आहेत. तर नक्की करून बघा, एकदम सोपी पद्धत आहे आणि एका तासामध्ये झाले सुद्धा. आणि थोड्या वेळाने आता मी चहा घेते. चहा घेऊन झाल्याच्या नंतर मग मी चकलीची तयारी करते आणि चकली मी कशा पद्धतीने बनवते ते पण तुम्हाला दाखवते. आणि चकल्या मी थोड्या जास्त प्रमाणात बनवणार आहे आणि नंतर शेव बनवणार ना मी, तर ती पण मग जास्त प्रमाणात बनवते. चला, शंकरपाळी झालेली आहे. आता मी चकलीची तयारी करते आणि तांदळाचं पीठ आणि चण्याची डाळ, म्हणजे जी भाजलेली डाळ, डाळवं म्हणतो आपण, डाळ असते ना, तर <laughs> मी चण्याची डाळ बोलले, सॉरी, ते डाळवं आणि तांदळाचं पीठ याची मी चकली बनवणार आहे. भाजणीची चकली पण मी यावेळेस खूप ट्राय केलेली आहे, पण भाजणीच्या चकलीला कसं त्याची जी प्रोसेस आहे ना खूप मोठी आहे, लेंथी आहे, त्यामुळे झटपट आणि जास्त दिवस अशी क्रिस्पी राहणारी ही चकली आहे, तर मग ही बनवणार आहे. ही माझ्या पद्धतीने मी बनवते. तर जस्ट आता मी फराळ बनवायला सुरुवात केली आहे, तर म्हणून मग मी तुमच्यासोबत शेअर करते. अगोदर थोडीफार तयारी करून घेते आणि नंतर मग दाखवते तुम्हाला. आणि आता तेल पण आहे, तर मग या तेलामध्येच मग चकलीसुद्धा तळणं होईल. फुटाण्याची डाळ मी काय केलेलं आहे, ग्राइंड करून घेतलेली आहे आणि प्रमाण काय तुम्हाला सांगते थोड्या वेळात. तर मी प्रमाण सांगते तुम्हाला. तर हे 200 ml आहे, तर 250 ml आहे. तर हे एक वाटी भरून मी डाळवं घेतली होती, तर ती ग्राइंड करून घेतली, चाळून घेतली. त्यानंतर याच प्रमाणामध्ये मी तीन हे जे वाटे आहे तांदूळ पीठ घेतले आणि त्याला चाळून मिक्स करून घेतलं. आता इथे मी ओवा आणि जे तीळ आहे ते टाकून घेणार आहे. त्यानंतर इथे लाल मिरची पावडर, हळद आणि धने पावडर आहे ते पण टाकून घेणार आहे. चवीनुसार मीठ मी अंदाजे टाकते.
एवढं मीठ?
हो, मिक्स झालं पाहिजे ना बाबू ते सगळं.
ओके.
आणि त्यानंतर हे अर्ध मी तेल घेतलेलं आहे, तेल गरम नाही केलेलं आहे, असंच टाकलेलं आहे हे तेल मी. आणि हे आता आपण चांगलं मिक्स करून घेऊ. चांगलं आहे ना मिक्स करून झाल्यानंतर हाताने असं करायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला गरम पाणी घ्यायचं आहे. नॉर्मल कडक पाणी आहे, खूप असं उकळतं पाणी नाही. तर हे मिक्स करून झाल्यानंतर मग दाखवते तुम्हाला. हे बघा, अशा पद्धतीने मी हे पीठ मळून घेतलेलं आहे. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, 10 मिनिटं याला मी रेस्ट करायला ठेवते. तोपर्यंत आपण तेल गरम करायला ठेवू, साचा वगैरे ना काढू. हा स्वच्छ कपडा झाकून ठेवते मी 10 मिनिटं, तोपर्यंत बाकीची तयारी करून घेतो. पीठ ठेवलं होतं झाकून. आता आपल्याला जेवढं चकल्या बनवायचे आहे ना, तर ते थोडं पीठ घेऊन मी त्याला चांगलं मळून घेतलं 2-3 मिनिटं, म्हणजे चांगलं असं त्याला चिकटपणा येतो, तुम्ही बघू शकता. आणि याला ऑलरेडी साचा लावलेला आहे चकल्यांचा. अजून थोडंसं मी यामध्ये भरते, थोडंसं तेल लावून लावून मळून घेते पीठ. आणि हे बघा, हे टिश्यू बटर पेपर ठेवलेला आहे आणि साईडला मी तेलसुद्धा गरम करायला ठेवलं आहे.
पहिली चकली करायला सुरुवात केलेली आहे, काटेदार अशी चकली ना, असं दाबून घेऊ आपण. आता अजून थोडी मोठी बनवते मी. कशी वाटते चकली?
छान दिसते, मोठी मस्त.
मोठे मोठेच बनवते. आता हे आता सुरुवातीचे केलेले आहेत. मी आता चकल्या मोठ्याच करण्याचा प्रयत्न करते मी. आणि एका साईडला तेल सुद्धा गरम झालेलं आहे. किचन थोडासा मेसी झालेला आहे, पण it's okay. आता आता पदार्थ बनवला तर होईलच. स्लो गॅसवर मी चकल्या तळायला सुरुवात केलेली आहे. हे बघा, मस्त वाटतंय ना. आता स्लो गॅसवर असंच राहू द्या, मी तुम्हाला जस्ट दाखवते. फायनली झालेला आहे. बघा, या चकल्या फ्राय करून मी ठेवलेल्या आहे. इतक्या सुंदर अशा झालेल्या आहे, मस्त मोठ्या मोठ्या मस्त झालेल्या आहे.
तुम्हाला खायचं असेल तर तुम्ही घेऊ शकता.
अच्छा, तुम्हाला खायचं असेल तर तुम्ही घेऊ शकता. 1.5 किलोच्या चकल्या आहेत या. हे बघा, एकदम मस्त मोठ्या मोठ्या, मस्त एकदम मोठ्या. दमले मी, कारण की कंटिन्यू उभीच आहे. शंकरपाळीचं झालं, त्याच्यानंतर लगेचच चकलीचं करायला मी सुरुवात केली. इतक्या सुंदर चकल्या झालेल्या आहे आणि या मी 1 किलोच्या चकल्या बनवलेल्या आहे आणि आकारसुद्धा इतकं गोल गरगरीत आहे एकदम आणि मस्त झालेले आहेत एकदम. आणि दोन पदार्थ मी आज विचार केला होता बनवायचा. शंकरपाळी पण बघितली, इतकी कुसकुशीत बिस्कीट सारखी झालेली आहे. आणि त्यानंतर या चकल्या, आणि चकल्या पण मस्त झालेल्या आहे. आणि तुम्हाला अशा सोप्या पद्धतीने चकल्या बनवायच्या जर बनवू शकता, नाही तर ते भाजणीचं हे सगळं करणं, आपल्या इथं तर खूप सारे ऑप्शन्स आहे. ते चकल्यांचं जे भाजणीचं पीठ आहे ते सुद्धा लगेच आयतं मिळतं दुकानामध्ये. पण इथे ते भाजणीचं चकलीचं वगैरे काहीच मिळत नाही. तर मला ते भाजणीच्या याच्यामध्ये ना पडायचं नव्हतं. जेवढं सिम्पल याच्याने मला चकल्या करता म्हणजे मला चकल्या करायच्या होत्या म्हणून मी त्या केलेल्या आहे. आणि आत्ता या थोड्याशा गरम आहे, थोडंसं असं ना गार झालं ना त्यानंतर मग मला कसं डब्यामध्ये भरून ठेवता येईल. आणि तुम्हाला आणि मी खरंच खूप खुश आहे. शंकरपाळी पण एकदम उत्तम झाली, चकली पण एकदम उत्तम झालेली आहे. आणि हे पदार्थ आपण बनवतो आणि चांगले होतात. मी नेहमी म्हणते, अगोदर पण म्हणते शंकरपाळ्याच्या वेळेस का चांगलं झालं तर नेहमी आनंद होतो आणि आपल्याला असं वाटतं ना आपली मेहनत आहे ना लागली त्याच्यासाठी, पण पदार्थ सुद्धा चांगले झाले. आणि आता आवरायचं आहे अजून किचनचं, बऱ्यापैकी ना आवरून घेतलेलं आहे, पण आता आवरते, बाकीचं थोडंसं राहिलेलं आहे. इथलं लगेच मी सिंकमधलं आवरून घेतलं. आणि तुम्हाला शंकरपाळीची आणि या चकलीची रेसिपी कशी वाटली आणि तुम्हाला हे माझे पदार्थ कसे वाटले मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.